नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे थोडासा वेगळा विषय, पण आजच्या परिस्थितीला धरूनच हा विषय आहे. तो म्हणजे अजून किती दिवस हिंदूंनी सहिष्णुता दाखवायची. म्हणजे आत्ता आत्ता आपण बघितलं की म्हणजे गेले 75 वर्ष आपण फक्त या टेरॉरिस्टचा मारच खात आलेलो आहे. युद्धामध्ये आपण जिंकलो आहे, तहामध्ये हरलो आहे, पण हे जे नंतर जे टेरॉरिझम जो होतो, या टेरॉरिझममध्ये आपण का आत्तापर्यंत म्हणजे 2014पर्यंत आपण कुठलीही ॲक्शन कधीही पाकिस्तानच्या विरुद्ध घेतलेली नाही. काय म्हणजे आपण मार खात राहिलो, हे काँग्रेसी लोक त्यांनी आपल्याला मार खाऊ दिला. काय आज राहुल गांधींना एक उशिरा सुचलेलं शहाणपण आहे की 1984 साली जे काही झालं, म्हणजे शिखांचा नरसंहार झाला, तो चुकीचा होता म्हणून. म्हणजे हा माणूस राजकारणामध्ये येऊन माझ्या माहितीप्रमाणे 20 वर्ष झाली. काय याला 20 वर्ष हा झोपला होता, हा मठ्ठ माणूस. काय आणि आज त्याला सुचतं की काँग्रेस, अरे तुम्ही केलेल्या सगळ्या चुकाच होत्या. काय तर त्याच्यावर आपण कधीतरी वेगळं बोलू. पण माझं जे म्हणणं आहे की किती दिवस हिंदूंनी सहिष्णू राहायला पाहिजे. 1947 साली आपला देश हा दोन भागांमध्ये विभागला गेला. त्याच्यामध्ये एक म्हणजे आपलं पाकिस्तान जे मुसलमानांचं होतं आणि हिंदुस्थान हा खरा हिंदूंचा असायला पाहिजे होता, तो सगळ्यांनाच हे होता. पण फक्त दोन लोकं होती. या दोन लोकांमुळे हे आज आपली ही दिवस बघावे लागतात. एक म्हणजे गांधी आणि दुसरे म्हणजे नेहरू. नेहरू आणि गांधी हे अत्यंत मुसलमान धार्जिणी असल्याकारणामुळे त्यांनी हा देश हिंदू राष्ट्र होऊ दिला नाही. खरं म्हणजे हा देश हिंदू राष्ट्र व्हायला पाहिजे होता, हे इवन बाबासाहेब आंबेडकरांचं सुद्धा हे स्टेटमेंट आहे. म्हणजे आता त्याच्यावर मी बाबासाहेब आंबेडकरांवर एक मालिकाच मी चालवणार आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं काय होतं. म्हणजे त्याच्यावर मी बाबासाहेब आंबेडकरांवर सध्या मी वाचन करतो आहे आणि त्याच्यावर मग मी पुढे जाऊन प्रत्येक ह्याच्यावर मी बोलणार आहे. तर आजचा म्हणजे हिंदूंनी सहिष्णुता किती दाखवायची, म्हणजे आज मोहम्मद गोरी हा 17 वेळा आला, 17 वेळा त्याला पृथ्वीराज चव्हाणनी हरवला, आणखीन 18व्यांदा त्यांनी हरवल्यावर त्यांनी त्याचे काय हाल केले, तरीसुद्धा आपण सुधारलो नाही. मोगल आले, मोगलांना राजपूतांनी त्यांच्या मुली दिल्या, काय तरी मोगलांनी आपला विध्वंस करायचा सोडला नाही.
कळलं का? त्यांनी आपला विध्वंस प्रचंड केला, आपली देवळं पाडली, आपल्या देवळांमध्ये वर मशिदी बांधल्या. म्हणजे किती मशिदी बांधल्या ह्याचं तुम्हाला अगदी म्हणजे काशी, मथुरा, अयोध्या, वाराणसी, म्हणजे सॉरी काशी मग घेतलंच आहे. आता संभलचं एक हे आलेलं आहे. काय तुम्ही बघा, कुठेही मंदिराचं किंवा हिंदू देवदेवतांचं विडंबन कोणी केलं असेल तर ते मुसलमानांनी केलं आहे. म्हणजे तो एक नालायक होता MF Hussain, मजलूफ काय फिदा हुसेन, तो जो इथे हे करून नंतर त्यांनी ओमानची सिटिझनशिप घेतली. त्यांनी त्या म्हणजे कमोडवर वगैरे त्यांनी यांची चित्र काढली होती. इतका तो हलकट नीच माणूस होता तो. तुम्ही कधी हिंदू लोकांना कधी अशा विडंबना करताना बघणार नाही तुम्हाला. तसंच दंगे करणाऱ्यामध्ये सुद्धा गाई कापण्यामध्ये वगैरे हे काय म्हणतात त्याला, मुसलमानच पुढे असतात. कळलं का? आणि दुर्दैव असं आहे की अजून आपण हिंदू शिकलो नाही. या मुसलमानांनासुद्धा प्रोत्साहन देणारे आपण हिंदूच आहोत. काय या मुसलमानांनासुद्धा म्हणजे आता उद्या गोहत्या बंद करायचं म्हटलं तर हे मुलायम सिंगचा मुलगा कोण तो अखिलेश यादव, त्या अखिलेश यादववरनं मला आठवलं, हा इतका नतद्रष्ट आणखी इतका हलकट आणि इतका नीच माणूस आहे हा, की ते द्विवेदी म्हणून जो मुलगा माणूस मारला गेला याच्यामध्ये श्रीनगरमध्ये, त्या श्रीनगरमध्ये मारल्या गेलेल्या त्या ह्याला काय म्हणतात त्याला, माणसाला, त्या माणसाच्याबद्दल जेव्हा त्याला विचारलं तर हा म्हणतो माझा त्याचा काय संबंध, म्हणजे तुम्ही त्याला भेटायला गेलात की नाही या संदर्भामध्ये माझा त्याचा काय संबंध असं त्यांनी विचारलं. म्हणजे किती हलकट असतील. आता तुम्हाला उदाहरणच देतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये 8 जणं गेली. माझ्या माहितीप्रमाणे या सगळ्या लोकांकडे काय म्हणतात त्याला, माननीय मुख्यमंत्री गेलेले आहेत, काही ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्रीसुद्धा गेलेले आहेत. म्हणजे मुख्यमंत्री सगळ्यांकडेच गेलेत, पण यांच्याकडे हे पण गेलेले आहेत, उपमुख्यमंत्री पण गेलेले आहेत. पण ते जाफराबादी विजय वडेट्टीवार हे या कोणाकडेही गेले नाहीत किंवा त्यांच्या पक्षाचा माणूससुद्धा या कोणाकडे गेलेला नाही आहे. तुम्ही एक लक्षात घ्या. किंवा हे जे तुमचे सकाळी उठल्यावर भोंगा वाजवणारे जे मागून भोंगा वाजवणारे जे हे संजय राऊत आहेत, यांच्या पक्षातला सुद्धा आहे कुठे का हे हिंदू नव्हते? हे हिंदू ना, म्हणजे ही बाळासाहेबांचं चिरंजीव आहे, पण हे कुठे आहेत? हे परदेशी आहेत. आज युद्ध होण्याच्या परिस्थितीवर असताना सुद्धा हा माणूस इथे नाही.
आणि आज आपण सहिष्णुता दाखवायची म्हणजे आपल्यावर सगळ्या प्रकारचे अटॅक झाले तरी आपण पाकिस्तानवर अटॅक करायचा नाही, कारण आपण सहिष्णुता दाखवायला पाहिजे. रिस्ट्रेन रिस्ट्रेन म्हणून ते परदेशी लोक हे करतात, सध्या तरी करत नाही आहेत ते. काय त्याच्यानंतर आपले इथे आपल्या म्हणजे आता मशिदी वगैरे ज्या बांधलेल्या आहेत अनऑथराईज्ड किंवा या मशिदीमध्ये जे काही चालतं याच्यावर आपण काही कारवाई करायची नाही. मदरसामध्ये जे काही चालतं, आता मध्यंतरी मी एक यूट्यूब बघितलं, व्हिडिओ बघितला होता की त्याच्यामध्ये एका मदरशामध्ये त्यांना शिकवणारा जो त्या मुसलमान मुलांनी, लहान लहान मुलांनी, 13-14 वर्षाची मुलं होती त्यांनी UPमध्ये, त्यांनी त्यांचा तो जो कोण शिकवणारा मदरसामधला मौलवी कोण मुल्ला बिल्ला कोण असेल तो, तर तो त्यांनी त्याचा खून केला. कारण तो मुसलमान माणूस मौलवी मुल्ला जो असेल तो त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करायचा आणि त्यांना त्यांनी ते म्हणजे त्याला जेव्हा तो सापडला आणि त्याला झोपेचं दूध पाजून, दुधामध्ये झोपेचं औषध पाजून त्यांनी त्याला झोपून त्यांनी ठार मारला या पोरांनी. म्हणजे कितीही हलकट मनोवृत्ती असेल बघा या लोकांची. म्हणजे एवढी लहान मुलं एवढ्या टोकाचा हे करू शकतात. तसं तुम्ही कुठे कधी तुम्ही वेदपाठ शाळेमध्ये होताना दिसणार नाही तुम्हाला. काय आपण कधी तुम्हाला पहिल्यांदी कधी एक राम बाबरी मशीद सोडली तर कुठे आपण जाऊन कुठलं मशीद पाडलेली अशी तुम्हाला दिसणार नाही, कारण बाबरी मशीद ही बाबरी मशीद होती, त्यामुळे ती पाडायलाच पाहिजे होती. आणि तसंच ते ज्ञानव्यापी आणखीन मथुरेचंसुद्धा किंवा हिंदुस्थानातल्या सगळ्याच ठिकाणी जिथे जिथे 1947च्या आधी ज्या मशिदी बांधलेल्या आहेत, माझं म्हणणं आहे त्या सगळ्या मशिदींचं ऑडिट करून तिथे आपली देवळं असतील तर त्या मशिदी पाडूनच टाकायला पाहिजे. जसं जपाननी केलेलं आहे, जसं जपाननी केलेलं आहे, जपाननी सगळ्या मशिदी बंद करून टाकलेल्या आहेत. म्हणजे जो आणि तिथे आणि त्या शौचालय बनवले आहेत मशिदींचे. जोपर्यंत नेपाळमध्ये हिंदू राज्य होतं, हिंदू राजाचं राज्य होतं, तोपर्यंत मुसलमानांचं काही नव्हतं. आज फक्त नेपाळमध्ये मी असं ऐकून आहे 4000 मशिदी आहेत. किती? 4000 मशिदी आहेत. म्हणजे किती धोकादायक हे आहे. आणि ह्या मशिदींमधनं आणि ह्या मदरसांमधनं अगदी 99.99% या मशिदी आणि मदरसांमधनं हे आपल्याला हिंदू विरोधी आणि देशविरोधी कारवाया करायला शिकवतात हे. त्यामुळे आपण किती दिवस गप्प बसायला पाहिजे? आपण अटॅकच करायला पाहिजे. समजलं? जो बदला गोधऱ्यानंतर आपण घेतला तशाच प्रकारचं आपण हे करायला पाहिजे, ईट का जवाब पत्थर से नहीं, ईट का जवाब पहाड से देना चाहिए, अशी आपली मनोवृत्ती पाहिजे. काय आज तुम्ही बघा, पुण्यामध्ये आत्ता रिसेंटली हॉर्न वाजवण्यावरनं त्या मुसलमान मुलांनी त्या सिंधी माणसांना, त्या तीन सिंधी मुलांना केवढं मारलं, केवढं मारलं, फक्त हॉर्न वाजवल्यावरनं. मुंबईमध्ये पाकिस्तानचे झेंडे काढतायत, त्या झेंड्यांवरनं त्या बायका भांडतायत आणि आपण त्यांना काही करायचं नाही. बायकांना नका करू, पण ते पुरुष तर सोडू नका, सोडू नका, कारण बायकांना हे करणं हे आपल्या हातातलं नाही आहे. म्हणजे माझं म्हणणं हे जे कराड बिराड जी लोकं आहेत ना, म्हणजे आत्ता ते बीडला तो संतोष देशमुख वगैरे किंवा जरांगेसारख्या लोकांना मला, हे तुम्ही शिवाजी महाराजांचा फोटो लावून तुम्ही आरक्षण मागतात ना, अरे तुम्ही आधी हिंदू धर्म वाचवा ना, तुम्ही हिंदू धर्म वाचवा ना. ऑन the contrary तुम्ही काय करताय, जरांगेसारखी लोकं मुसलमानांनाच बरोबर घेतात, त्यांनाच आरक्षण द्यायला पाहिजे, यांनाच. अरे तू मराठा आहेस ना, मनोज जरांगे पाटील मराठा आहेत ना. त्यामुळे हे जे ही अशी जी लोकं आहेत हेच खरे हे. म्हणून सहिष्णुता आपण किती दाखवायची, बस झालं. सहिष्णुता की ऐसी की तैसी. आपल्याला काही ह्या लोकांना कुठलं हे नाही. म्हणजे मी परत म्हणजे तो व्हिडिओ बनवणारच आहे, सबका साथ सबका विकास और सबका विश्वास. सबका विश्वास नाही आहे, हे बकवास. मोदीजींवर विश्वास फक्त हिंदूंचा आहे, मुसलमानांचा नाही आहे. हे फक्त सगळं लाटणार आणि परत तुमच्यावरच हे करणार. म्हणजे तुम्हाला सांगतो, एक मुसलमान सिनेट आहे सोमालियाची अमेरिकेमध्ये. अमेरिकामध्ये म्हणजे सोमालियात तिच्यावर अत्याचार झाले म्हणून ती तिकडे गेली, सिनेट झाली आणि ती म्हणते अमेरिका बर्बाद व्हावं. ह्या मनोवृत्तीची ही लोकं आहेत. ज्या ताटात जेवतील त्याच ताटात हे करणारी लोकं आहेत ही. त्यामुळे ह्यांना जितकं कमी करता येईल आपल्याला, जितकं यांना, जसं आज मोदीजींनी केलेलं आहे की काही सहिष्णुता नाही, पाणी म्हणजे नाही, तडफडून मेले पाहिजेत झाले, तडफडून मेले पाहिजेत पाण्याविरुद्ध. त्याच्यानंतर त्यांचं एअर ब्लॉक केलेला आहे, त्याच्यानंतर त्यांना पोर्ट ब्लॉक्स केलेले आहेत, बिझनेस सगळा त्यांच्याशी ठप्प करून टाकलेला आहे. आपण ह्या लोकांकडनं अजिबात काही घेऊ नये. माझं तर म्हणणं आहे की आपल्याकडचे जे खाटीक समाज आहे, हिंदू खाटीक जे आहेत, यांनी चिकन मटणाची दुकानं का नाही टाकत आहेत ते? का मुसलमानांकडनंच आपल्याला घ्यावं लागतं आहे? ह्याच्यावर आपण मंथन करून विचार करायला पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.